ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. नगरच्या केडगावमध्ये महेश कांबळे मित्रपरिवाराच्या वतीनं आणि मोहरम सणानिमित्तानं सवारी अंगार कार्यक्रमाचं आयोजन उदयनराजे नगर इथं केलं गेलं. ही सवारी महेश कांबळे यांचे आजोबा स्वर्गीय माधव कांबळे हे गेली 150 वर्षांपूर्वी साजरी करायचे. तीच परंपरा आता महेश कांबळे यांनी पूर्ववत सुरू केली आहे. केडगाव भागात हिंदू आणि मुस्लिम धर्मियांनी मिळून हा उत्सव मोठ्या थाटात साजरा केला जातो. डोलीबाजा लावून परिसरातून भव्य अशी वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. यावेळी कांबळे यांनी अंगार म्हणजेच सवारी उचलली होती. त्यावेळी परंपरेनं चालत आलेली प्रथा असलेल्या गरम विस्तूवरून चालण्याची प्रथा आहे, तीही यावेळी केली गेली. या कार्यक्रमामुळे केडगावमध्ये हिंदू मुस्लिम एकतेचं दर्शन पाहायला मिळालं, असं कांबळे यांनी सांगितलं. या सवारी कार्यक्रमानिमित्तानं महेश कांबळे मित्रमंडळाच्या वतीनं महाप्रसाद देखील आयोजित केला गेला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी लतीफ राजे, इरफान कुरेशी, आयाज बाबा, फिरोज बाबा, जाबीर बाबा यांचं मोलाचं सहकार्य मिळालं.
मोहरम निमित्त चद्दरचा कार्यक्रम अतिशय थाटामाटात संपन्न पार पडला. या कार्यक्रमासाठी परिसरातील सगळे नागरिक आणि आमचे मित्र महेश कांबळे यांनी अथक प्रयत्न केले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी मोहरम चद्दर मिरवणूक सवारी मिरवणूक झालेली असून या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते.
मला सहकार्य करणारे माझे आईवडील लतीफ राजे, बडे अब्बा, आयाज बाबा, फैरोज बाबा, जाबीर बाबा आणि माझ्या मित्रपरिवाराने भरपूर काही सहकार्य केले. ही परंपरा 100 ते 150 वर्षापासून चालू आहे. पहिले माझे आजोबा करत होते माधव कांबळे, त्यांच्यानंतर मी ही परंपरा चालू केलेली आहे आणि इथून पुढेही मी असेच कार्यक्रम करीत राहील.
महेश माया कांबळे मित्र परिवारतर्फे यावर्षी देखील मोहरमचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला. इथे अंगार व प्रसादाचा लाभ ठेवण्यात आला होता. इथं दरवर्षीप्रमाणे हिंदू मुस्लिम ऐक्याचं या निमित्तानं चांगलं प्रोत्साहन मिळतं.
कार्यक्रमासाठी सागर पगारे, शरद कांबळे, सोफियान शेख, लखन शिंदे, आदिनाथ शिंदे, रोहित नेटके, नवनाथ बोठे, अक्षय जाधव, रोहित क्षेत्रे, निखिल शेलार, रोहन कांबळे, अबुजर राजे, मयूर आगे, जयशंकर नारायण बॉईज, विशाल कांबळे यांसह अजित कोतकर मित्रमंडळ, मायाभाई कांबळे मित्रमंडळ, रवी कांबळे मित्रमंडळ, MP company, Jaishankar Narayan boys आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Chaitanya agro industries ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052.